अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, कित्येक वेळा आपल्या आयुष्यामध्ये आपण ज्या व्यक्तीला खूप जास्त जीव लावतो, ज्याच्यावरती आपण सगळ्यात जास्त प्रेम करतो, तोच व्यक्ती आपल्यापासून दुरावतो. ज्या व्यक्तीवर आपण सगळ्यात जास्त विश्वास ठेवतो ना, तोच व्यक्ती आपला विश्वासघात करतो. जेव्हा आपण आपल्या आयुष्यातून आपल्या जवळच्या एखाद्या व्यक्तीला दुरावताना पाहतो, आपल्यापासून लांब जाताना पाहतो, तेव्हा आपण डिप्रेशनमध्ये जातो. मग आपला पती असेल, प्रियकर असेल, आपल्या नात्यातला कुठलाही आपल्या जवळचा व्यक्ती असेल, जेव्हा हा व्यक्ती आपल्याशी बोलणं सोडून देतो, आपल्यापासून दूर जातो, आपल्याला टाळायला लागतो, आपल्याला इग्नोर करतो, तेव्हा आपण टेन्शन घेतो. काय करू काय नको करू आपल्याला सुचत नाही. कुठल्या देवाचा म्हणजे कुठल्या देवाला नवस करू, कुठल्या देवाची सेवा करू, आपण विचार करतो. मी काय केलं म्हणजे हा व्यक्ती माझ्या आयुष्यात पुन्हा परत येईल आणि आमचं नातं पुन्हा पूर्ववत होईल, याचा आपण दिवस रात्र डोक्यामध्ये विचार करत असतो. बघा, बऱ्याच वेळा मला ज्या 99% कमेंट्स येतात ते ह्याच असतात की ताई माझा पती बोलत नाही, माझी पत्नी सोडून गेले, भाऊ रागराग करतोय, आम्ही आमच्या जावाजावांचं पटत नाही, सासू नीट वागत नाही, सासरा नीट वागत नाही, सतत या समस्या. ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आपल्या आयुष्यातून दूर गेलेला कुठलाही व्यक्ती असेल त्याला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, ज्या व्यक्तीने तुमचा विश्वासघात केलेला आहे त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून देण्यासाठी, तुमच्या समोर जो व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत आहे त्याला तुमच्याच पायावरती आणण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्या जिभेवर ठेवली, तुमच्या तोंडात ठेवली तर लक्षात ठेवा, त्या वस्तूने तुमच्याकडे मोहिनी निर्माण होईल, समोरील व्यक्ती तुमच्याकडे मोहित होईल. ही एक वस्तू तोंडात ठेवल्याने तुमचा कितीही मोठा शत्रू असेल तर तोही तुमचा मित्र होईल. ज्यांच्याही आयुष्यात अशी एखादी व्यक्ती दुरावली असेल आणि त्यांना ती व्यक्ती आपल्या आयुष्यात पुन्हा परत हवी असेल तर आवर्जून हा उपाय करा. मग आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा आठवड्यातील कुठल्याही एका दिवशी, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, कुठलाही एक दिवस फक्त तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. यासाठी बघा, आता सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला जी लागणार आहे ती हिंगाचा खडा. तुम्ही पावडरचं हिंग बघितलं असेल, बऱ्याच लोकांनी हिंगांचे खडे बघितले असतील, अजूनही बऱ्याच लोकांना माहिती नसेल. कुठल्याही किराणा दुकानामध्ये, कुठल्याही मार्टमध्ये तुम्हाला हिंगाचा खडा सहज मिळेल. एक डब्बी मिळते किंवा सेपरेटही हिंगाचे खडे मिळतात. तुम्हाला फक्त एक मोठा हिंगाचा खडा घ्यायचा आहे, तो तोडायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे 7 तुकडे करायचे. छोटे छोटे 7 खडे, हिंगाचे 7 खडे. पण पुन्हा एकदा एका मोठा हिंगाचा खडा घ्यायचा, त्याचे म्हणजे त्याच्यावरती खलबत्त किंवा त्याच्यावरती एखादा दगड वगैरे असेल तर तुम्ही मारला तर त्याचे छोटे छोटे 7 तुकडे होतील. हिंगाचे 7 तुम्हाला फक्त खडे घ्यायचे आहेत आणि एक लाल रंगाचं तुम्हाला कागद किंवा कापड घ्यायचं आहे. आता ज्या दिवशी तुम्ही उपाय करायला बसाल त्या दिवशी तुम्हाला हे सगळे 7 हिंगाचे खडे तुम्हाला सगळ्यात पहिले एका वाटीत घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर लाल कापड घ्यायचं आहे. लाल रंगाचं कापड आपल्या समोर ठेवायचं आहे. जे हिंगाचे खडे वाटीमध्ये घेतलेले आहेत त्यातील पहिला हिंगाचा खडा उजव्या हातावर घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची. जो कुठला व्यक्ती दूर गेलेला आहे, ज्या व्यक्तीला जवळ आणायचं आहे, कुठला शत्रू त्रास देत आहे त्याचं नाव घ्यायचं आणि त्याच्यासोबत जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा. ह्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ह्रीम क्लीम सुहास वश वश स्वाहा. ह्रीम क्लीम नंदिनी वश वश स्वाहा. ह्रीम क्लीम कल्पना वश वश स्वाहा. ह्रीम क्लीम नमिता वश वश स्वाहा. ह्रीम क्लीम सूरज वश वश स्वाहा. जो कुठला व्यक्ती असेल त्याचा फक्त मध्ये नाव घ्यायचं, हा मंत्र म्हणायचा आणि हा हिंगाचा खडा त्या कापडावर ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा हिंगाचा खडा सेम याच पद्धतीने अभिमंत्रित करायचा, पुन्हा त्या कापडावर किंवा कागदावर ठेवायचा. असे 7ही हिंगाचे खडे एक एक करत अभिमंत्रित करत समोर ठेवलेल्या कापडावर किंवा कागदावर तुम्हाला ठेवायचे आहे. आता हे 7ही हिंगाचे खडे त्या कापडात किंवा कागदात तुम्हाला व्यवस्थित बांधायचे आहेत. व्यवस्थित बांधल्यानंतर याची जी पुडी तयार होईल ती आपल्या उजव्या हातात घ्यायची. तुमच्याकडे अट्रॅक्शन तुम्हाला हवं आहे, तुम्हाला मोहिनी निर्माण करायची आहे, म्हणून स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज स्वतःवरून 7 वेळा, 1 2 3 असे 7 वेळा आणि डावीकडून उजवीकडे 7 वेळा, 1 2 3 4 असे 7 वेळा. बघा इकडनं 7 वेळा आणि इकडनं 7 वेळा, 7-7 वेळा हे हिंगाचे खडे आपल्या स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज ओवाळून झाले की त्याच्यानंतर काय करायचं, ही जी पुडी आहे, ही पुडी तुम्हाला त्या क्षणापासून एक 24 तास तरी आपल्या जवळ ठेवायची आहे. किती? 24 तास. तुम्ही कुठे बाहेर जाताय किंवा कुठेही तुम्ही काम करताय, ऑफिसला जाताय, कुठेही पुरुष महिला कुणीही हा उपाय करत असेल तर ही हिंगाच्या खड्यांची जी पुडी आहे तुम्ही पदराला ठेवू शकता, खिचात ठेवू शकता, स्वतःच्या जवळ तुम्ही कुठेही ठेवू शकता. 24 तास आपले पूर्ण झाले की त्या 24 तासानंतर हे हिंगाचे खडे जे आहेत, म्हणजे ही जी पुडी आहे ती स्वतःजवळून बाजूला करा. आता एकच हिंगाचा खडा घ्यायचा, तो आपल्या तोंडात ठेवायचा, आपल्या जिभेवर ठेवायचा आणि जिभेवर ठेवून त्या व्यक्तीशी बोलायला जायचं जो व्यक्ती तुम्हाला टाळतोय.
जो व्यक्ती तुमच्यापासून दुरावलाय, जो व्यक्ती तुमचा शत्रू बनलाय, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, त्या व्यक्तीशी काहीही बोला, तुम्ही काहीही बोला, फक्त त्या व्यक्तीशी बोला. 1-2 मिनिटंभर त्या व्यक्तीशी बोलायचं आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीपासून थोडंसं लांब जायचं आणि तो हिंगाचा खडा थुंकून टाकायचा, फेकून द्यायचा. 15 दिवसांमध्ये 7ही हिंगाचे खडे जे आहे ते यूज करायचे. तुम्ही 2 दिवसात 2 वापरले, दिवसाला 2 वापरले तरीही चालतील, फक्त 15 दिवस ते पुरवायचे. 2 दिवसातून एक, पुन्हा 2 दिवसातून एकदा तोंडात टाकायचा, त्या व्यक्तीशी बोलायचा, थुंकायचा. पुन्हा त्याच्या दुसऱ्या 2 दिवसांनी पुन्हा हिंगाचा खडा तोंडात ठेवायचा, त्या व्यक्तीशी बोलायचं, खडा थुंकून टाकायचा. असं 15 दिवसांमध्ये 7ही खडे संपवायचे आहेत. 15 दिवसांमध्ये कितीही तुमचा शत्रू असेल तो तुमचा मित्र बनेल. कितीही तुम्हाला कोणी नजर लावत असेल, बाधा लावत असेल तर त्यातूनही तुमची मुक्तता होईल. बघा, लहानपणी तुम्ही ऐकलं असेल तुमच्या आजीकडून किंवा आत्ताही तुमच्या आजीला विचारलं तर जेव्हा जेव्हा आपल्याला नजर लागायची, आपल्या घरात एखाद्या बाळाला नजर लागली किंवा कुणालाही काही त्रास झाला तर आपल्या आजी मिठासोबत हिंग घ्यायची. आता मी स्वतः तरी बघितलेलं आहे की हिंग घेतलं जायचं मिठासोबत, ते उतरवलं जायचं आणि बाहेर फेकलं जायचं. असं म्हटलं जातं की हिंगाने क्षणात नजर उतरते, बाधा संपते, कितीही वाईट शक्ती असेल तर त्या दूर होतात. तसंच हिंग हे मोहिनी निर्माण करण्यासाठी, वशीकरणासाठी, समोरील व्यक्तीला मोहित करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी हिंग आवर्जून वापरलं जातं. एखादा आजारपण झाला किंवा एखाद्या वेळेस आपल्याला भीती वाटत असेल, झोप लागत नसेल, काहीतरी नजर लागलेली आहे, काहीतरी जादूटोणा झालेला आहे, अशा वेळेस आमच्याकडे मी नेहमी बघायचे की एका वाटीमध्ये हिंग घेतलं जायचं, त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं जायचं आणि हिंगाची जी पेस्ट आहे ना ती पूर्ण शरीराला लावली जायची. आणि जेव्हा ही पेस्ट पूर्ण शरीराला लावली जाते ना तेव्हा शरीर थंड पडतं, वाटणारी भीती कमी होते आणि काहीही बाहेरील बाधा जादूटोणा असेल तर ती क्षणात संपून जाते. स्वतः मी याचा अनुभव घेतलेला आहे असंख्य वेळा. बघा, जसे हिंगाचे खडे अभिमंत्रित करून तुम्ही तोंडात ठेवाल आणि जसे अभिमंत्रित केलेले हिंगाचे खडे तुम्ही तोंडातून बाहेर काढून त्या व्यक्तीशी जसं तुम्ही बोलायला जाल किंवा त्या व्यक्तीशी कन्व्हर्सेशन कराल, जसं तुम्ही 15 दिवसांमध्ये हिंगाचे खडे जसे तुम्ही पुढे पुढे वापरत चलाल, म्हणजे जसे हे 7ही खडे 15 दिवसांमध्ये पूर्ण होतील, 15 दिवसांमध्ये तुम्हाला याचा पुरेपूर अनुभव येईल. जी व्यक्ती तुम्हाला त्रास देत होती ती व्यक्ती स्वतः तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. हा लाल किताबमधील उपाय आहे, खूप प्रभावी उपाय आहे, नक्की करा. ज्यांच्या आयुष्यातून एखादी व्यक्ती दूर केलेली असेल तर त्यांनी हा उपाय आवर्जून करा.